राहुरी नगर परिषदच्या प्रभाग क्रमांक 8 मधील भाजपाच्या उमेदवार सौ. अर्चना रावसाहेब तनपुरे या ठिकाणी आपल्याबरोबर उपस्थित आहे. आपण त्यांच्याशी बोलूया. नमस्कार ताई.
काहीच विकास कामे झालेले नाही. रस्ते खराब येतं आणि अक्षरशः गटारीचं पाणी येतं प्रत्येक घरामध्ये. बऱ्याच वेळा अशा लोकांनी ना बॉटल भरून नगरपालिकेमध्ये नेऊन दाखवलेलं आहे, पण त्यावर त्यांनी काहीच प्रतिक्रिया घेतलेली नाही आहे, काही दखल घेतलेली नाही नगरपालिकेने. मग आणि आणखीन शिक्षक बँकेचे तिथं आत्ती कचरा आहे आणि मोकट जनावरं पण ते कचरा सगळीकडे पांगवतात, मग त्यामुळं सगळ्यांना त्रास होतो तिथल्या लोकांना 8 नंबर प्रभागमधल्या. नक्कीच करेन मी. बचत गटाच्या माध्यमातून त्यांना रोजगार उपलब्ध करून देईन.
जे वृद्ध लोक आहेत, महिला, पुरुष, त्या वृद्धांसाठी काय करतात?
वृद्धांसाठी आता त्यांना तर या वयामध्ये फिरायसाठी जॉगिंग ट्रक अर्धवट राहिलेला आहे, तो पूर्ण करण्याचं मी पहिलं हे करणार आहे, प्रयत्न करणार आहे.
जनतेने तुम्हाला जर निवडून दिलं तर निवडून आल्यानंतर तुम्ही प्रभागात कोणते कामं करणार?
या प्रभागामध्ये पहिलं तुम्हाला सांगितलं रस्त्याचं मी काम करणार, गटारीचं पाणी येतं त्याच्यावर मी भर देणार काम करण्याचं, का बरं पाणी येतं कुठं असं काही. आणि जे मोकट जनावर आहेत ना त्यांना पण मी व्यवस्था त्यांची करेन. आणि हा आपला मिळन हॉस्पिटल ते गव्हाणे हॉस्पिटलपर्यंत तो रस्ता मंजूर झालेला आहे नामदार राधाकृष्ण विखे पाटलांच्या काळामध्ये आणि कर्डिले साहेबांच्या काळामध्ये, तो पण का पूर्णत्वात करील.